नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी विशाल नवगिरे. आता आपण या प्लॉटमध्ये खरबूज लावलेला आहे. तर तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा दाखवण्याचा उद्देश म्हणजे रात्री शूट का करतोय आम्ही, तर आत्ता 8 दिवस दिवसाची लाईट आणि 8 दिवस रात्रीची लाईट असते. दिवसाच्या लाईटच्या वेळेस आम्हाला काय प्रॉब्लेम येत नाही, पण रात्रीच्या लाईटीच्या वेळेस रात्री शेतात यावं लागतं आणि शेत आमच्या घरापासून अर्धा किलोमीटर दूर आहे आणि तिथं आजूबाजूला वस्ती वगैरे नाही. त्यामुळं आम्ही काय केलंय तर रात्रीच्या या खरबुजाला औषधं वगैरे खतं वगैरे सोडावं लागतात. त्यामुळं आम्ही इथं यायला घाबरत होतो. तर इथंच काहीतरी असं आपलं पहिलं कसं झोपडी वगैरे शेतामध्ये करायची, तर आम्ही तसं न करता आम्ही झाडावरच डायरेक्ट treehouse बनवलेला आहे. ते पाहू शकता treehouse. तर यामुळं आता रात्रीचं औषधं वगैरे सोडायला आम्हाला काय प्रॉब्लेम वाटत नाही. आम्ही रात्रीचं कधी येऊन इथं औषधं खतं वगैरे देऊ शकतोय. तर तुम्हाला आता मी माझ्या tree हाऊसची डायरेक्ट होम टूर करतो. चला तर मित्रांनो, आता तुम्हाला मी होम टूर देतो. तर हे झाड जे आहे ते 100 ते 150 वर्ष जुनं झाड आहे. त्यावरती चढण्यासाठी अशा प्रकारे आम्ही लाकडाच्या साह्याने अशा पायऱ्या बनवल्या ते. त्यामध्ये इळू आणि आपलं लिंबाचं जे झाड आहे त्याच्या फांद्या वापरल्या त्या मोठ्या मोठ्या. आणि अशा प्रकारे ही शिडी बनवलेली आहे. शिडी पण एकदम मजबूत आहे. ही जी ह्यावरती 4-5 जण वन टाइम चढू शकतात. तर तुम्ही पाहू शकताय. आणि त्या tree हाऊसची उंची जमिनीपासून एक 40 फूट उंचीवर बनवलेला आहे आम्ही. तुम्ही पाहू शकता खालून उंची किती आहे त्याची. तर चला तर मग दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आम्ही ते बनवलं आहे. तर मित्रांनो, हा आहे आपल्या tree हाऊसच्या याचा पायरीचा पहिला टप्पा. इथं पहिला टप्पा संपतो आणि त्यानंतर इथून दुसरा टप्पा चालू होतोय. हा पाहू शकता, इथून एक शिडी लावलेली आहे. तरी आणखीन काम काय पूर्ण झालेलं नाही, तरी आपण आता थोडंसं तिथपर्यंत चढता येईल असं तात्पुरती पायरी लावलेली आहे. आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम क्लिअर काम झालेलं दिसेल. तर अशा प्रकारे आम्ही वेळूंचा आणि मोठ्या मोठ्या दांड्यांचा वापर करून अशा प्रकारे हे ज्या फांद्या आहेत झाडांच्या मोठ्या मोठ्या, त्याला असं इळू तारणे वगैरे ही करून किंवा दाव्याने बांधून असं मजबूत असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे. याला असं किती जरी रेललं तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि वरतून आपल्यापाशी मॅट होतं ते वरती टाकलेलं आहे आत्ता तात्पुरतं. आणि यावरती आपल्याला <clears throat> गहू आहे ना तो जुन्या पद्धतीनं जे बडवून जसं बनवत होते त्या प्रकारे गहू बडवून आपल्याला यावरती शेकून घ्यायचंय. त्यामुळे काय होईल, उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर भरपूर प्रमाणात कमी होईल. चिंचेचा आता पानगळ चालू होत असते, आता इथून पुढं झाडांचा पाला गळायला सुरुवात होते, तर ते देखील करायचंय. तर आता वरती आम्ही एक 15 दिवसानंतर आमच्या मित्राचा गहू काढायला आलेला आहे, त्यावेळेस तिथून आम्ही ते गव्हाचं काढ आणणार आहे आणि यावरती टाकणार आहे. आणि त्यामुळं काय होईल, टेम्परेचर वगैरे कमी होण्यास मदत होणार आहे. तर ते तुम्हाला काड वगैरे टाकून ते काय म्हणतात, शेक करणे म्हणतात त्याला, ते शेक केल्यानंतर तुम्हाला दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे याला जुनी ड्रीप होती आपल्यापाशी, तर त्याचं असं विणकाम केलेलं आहे आपलं तात्पुरतं, पाहू शकताय. त्यामुळं वेळू आणि यातला अंतर कमी होऊन अशा प्रकारे मजबूती आलेली आहे जबरदस्त. आणि इथं लाईटची देखील सोय केलेली आहे, बाहेरून लाईट आणलेली आहे. इथं बोर्ड आहे चार्जिंगसाठी, इथं 2-3 जणांना मोबाईल लावू शकतो असा बोर्ड आहे. आणि पाहू शकताय रात्रीचा व्ह्यू. आणि जरा थोडीशी थंडी वाजते म्हणून आम्ही खाली जाळ केलेला आहे. तर इथं आल्यानंतर आम्ही तो जाळ करून, आणि दुसरी गोष्ट शेतात मन रमावं म्हणून आम्ही इथं झोपाळ्याच देखील बांधण्यात आलेला आहे, पाहू शकता झोपाळा. आणि त्यामुळे काय होतंय, प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा आपल्या आपल्या शेतात जर जागा असेल किंवा झाड असेल तर अशा तर शेतकरी मित्रांनो, तर प्रत्येकांनी आपापल्या शेतात कुठं ना कुठं झाड वगैरे असणार आहे, तर अशा प्रकारे treehouse बनवून आणि मनोरंजनासाठी काही गोष्टी आपल्या शेतात जर केल्या, झोपाळा वगैरे असं, तर तुम्हाला शेतीतून कधीही बाहेर निघू वाटणार नाही. मस्तपैकी आपल्या शेतीत टाइमपास होईल, त्यामुळे आपल्या शेतीतली देखील कामं होतील आणि मस्तपैकी एन्जॉय करत आपली शेती करायला भारी वाटेल. तर एक वेळेस असा प्रयोग करून पहा, तुम्हाला किती भारी वाटते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि नेक्स्ट व्हिडिओ ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्या घराचं काम म्हणजे treehouse चं काम एकदम 100% झालेलं दिसेल तुम्हाला. तर आता या व्हिडिओला इथं समाप्त करतो.
तर तुम्हाला जर हे treehouse पाहायचं असेल तर तुम्हाला माझा पत्ता देतो. त्रिमूर्ती हायटेक नर्सरी, पिंपळखुंटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे 9096307855. जर कोणाला बघायची इच्छा असेल तर तुम्ही येऊन इथं पाहू शकताय. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला आणि आम्ही जे शेतामध्ये treehouse बनवलेलं आहे ते कसं वाटलं हे तुम्ही कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा. तर आता मी तुमची रजा घेतो. जय जवान, जय किसान.